शिवसेनेच्या आक्रमक नेत्या rajul patel यांनी uddhav thackeray गटाला जय महाराष्ट्र करत शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. ठाकरे गटाचे मुंबई महानगरपालिकेत चौऱ्याऐंशी नगरसेवक होते. त्यापैकी आता त्यांच्याकडे फक्त सत्तेचाळीस नगरसेवक राहिलेले आहेत. उरलेले नगरसेवक सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेत जाणार हे निश्चित आहे. versova विभागात कुरघोडीचं राजकारण आणि उद्धव ठाकरेंच्या दुर्लक्षितेमुळे rajul patel यांना पक्षांतराचा निर्णय घ्यावा लागलेला आहे. त्यांच्यासारख्या निष्ठावान नेत्या किंवा नेते अखेर शिंदे गटात का जात आहेत? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी ठाकरे गटाला गळती का लागलेली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मुंबईतल्या अंधेरी वर्सोवातल्या कट्टर शिवसैनिक आणि नेत्या rajul patel यांनी shivsena उबाठा पक्षाला रामराम केलेला आहे. शिवसेनेच्या शाखेला त्यांनी टाळं ठोकलं आणि चावी स्वतःकडे ठेवली. त्यामुळे ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्यात चांगलीच जुंपलेली आहे. rajul patel यांनी समाज माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार, पक्षातील स्थानिक पातळीवर होणाऱ्या राजकारणामुळे मी वैतागलेले आहे आणि म्हणून मी उबाठा गट सोडत आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट समजते की उबाठा गटात नेहमीच अंतर्गत संघर्ष असतो. या संघर्षामुळे काही नेत्यांना गटाच्या कामकाजात प्रगती मिळत नाही. rajul patel यांनी गटाच्या अंतर्गत गटबाजीमुळे आपल्या कार्यक्षमतेला अपयश येत असल्याचं समजलं, त्यामुळे त्यांनी गट सोडण्याचा निर्णय घेतला. विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांनाच वेध लागलेले आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिका निवडणुकींचे. rajul patel यांनी versova विधानसभा मतदारसंघातून यावेळी उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांच्याऐवजी हारून खान यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली होती. rajul patel शिवसेनेच्या माजी नगरसेविका म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेत कार्यरत होत्या. त्याशिवाय त्यांनी दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली होती. ठाकरेंच्या shivsena पक्षातील जुन्या महिला शिवसैनिक म्हणून rajul patel यांची ओळख आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यास ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जात आहे. versova हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघात rajul patel यांचं राजकीय वजन आहे. विधानसभा निवडणुकांपासून त्या नाराज असल्याने महापालिका निवडणुकांचा मुहूर्त साधण्याचा प्रयत्न त्या करत आहेत. ही संधी त्यांना शिंदे गटात मिळू शकते असा त्यांना विश्वास वाटतो. दैनिक लोकमतला दिलेल्या मुलाखतीनुसार rajul patel म्हणतात की उबाठा गटात कुरघोडीचं राजकारण सुरू होतं. मी एकनिष्ठ होते म्हणून मी पक्षात राहिलेले आहे.
याआधी eknath shinde गटाच्या अनेक नेत्यांनी त्यांना पक्षात येण्यास सांगितलं होतं. मला पक्षप्रवेश करायला खूप उशीर झाला. eknath shinde यांच्या कामाची जी पद्धत आहे ते पाहून मी प्रेरित झालेले आहे आणि म्हणून मी पक्षप्रवेश केलेला आहे. राजू पेडणेकर सोबतचा माझा वाद तत्वाशी होता, ते वैयक्तिक भांडण नसून संघटनेसाठीचं भांडण होतं. हे भांडण मिटवण्यासाठी पक्षाच्या नेतृत्वाने प्रयत्न करायला हवे होते, पण तसं कोणी काही केलं नाही. उलट हारून खान यांना उमेदवारी देऊन आगीत तेल ओतण्याचं काम केलं. यामुळे माझे डोळे उघडले. उद्धव ठाकरेंचा हस्तिदंती मनोरा विधानसभा निवडणुकीनंतर ढासळला. राजकारणात कोणीही संपत नसतं, पण फक्त अस्तित्व टिकवणं म्हणजे राजकारणात यशस्वी होणं नसतं. त्यासाठी लागते दूरदृष्टी. वैचारिक व्यभिचार करून काँग्रेसशी संघ केल्याचा फटका ठाकरे गटाला बसलेला आहे, तरी सुद्धा त्यांनी आत्मपरीक्षण केलेलं दिसत नाही. राऊत, परब, देसाई, नार्वेकर या चौकडीच्या आधारावर राजकारण करण्याचा फटका त्यांना बसलाय, तरी सुद्धा त्यांनी याच नेत्यांना जवळ केले. शिवाय स्वतःचा उद्धटपणा आणि कार्यकर्त्यांपासून अंतर ठेवून वागणं या दुर्गुणांनी त्यांच्या पक्षावर अस्तित्व टिकवण्याची वेळ आणलेली आहे. rajul patel या विधानसभा निवडणूक झाल्यानंतर शिंदेकडे आले आहेत ही बाब विसरता येणार नाही. निष्ठावानांना दूर करून काही खुशमस्कऱ्यांच्या नादी लागून निर्णय घेतलं की काय होतं ते राजूल पटेलांसारख्या निष्ठावानांनी दाखवून दिलेलं आहे. ज्या rajul patel यांनी शिवसेनेचा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा दोन हजार बारा साली केली होती, ती त्यांनी पाळली. उद्धव ठाकरेंनी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसून मुख्यमंत्री पद पदरात पाडून घेतलं, पण शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला या आनंदातच त्यांनी पायात चप्पल घातली होती. ही बाब विसरता येणार नाहीये. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांनंतर ठाकरे गटात सतत धुसफूस असल्याचं दिसून आलेलं आहे. या नेत्यांनी दिली उबाठा गटाला सोड चिठ्ठी. विलेपार्लेचे शाखा प्रमुख सुनील भागडे, वरळीतील सुरेश कोठेकर आणि रोशन पावसकर यांच्यासह चाळीस पदाधिकारी आणि पन्नास कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. शिवाजीनगर, मानखुर्द इथले कार्यकर्ते तसंच उत्तर मध्य मुंबईचे अशोक लोखंडे यांच्यासह वीस पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटाचा भगवा हाती घेतलेला आहे. मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर प्रवीण पाटील, जयंती पाटील, अरविंद ठाकूर, शिवशंकर तिवारी यांच्यासह माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाने मुंबई आणि उपनगरात शिवसेनेचे पक्ष संघटन आणखी मजबूत झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले प्रदेश जनरल सेक्रेटरी सुजित समुद्रे, प्रमोद धनावडे, शीतल कांबळे, उल्हास वाघमारे, किरण कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे.
सांगली जिल्ह्यातले प्रदेश जनरल सेक्रेटरी प्रशांत कांबळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, मालेगाव, शहापूरमधील दोनशे कार्यकर्ते, उबाठाचे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांनी सुद्धा शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. नाशिक शिक्षक सेना, जळगाव शिक्षक सेनेतील शेकडो सदस्यांनी शिंदे गटाचा भगवा हाती घेतलेला आहे. गेली अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेवर सत्ता गाजवणारी उद्धव ठाकरेंची शिवसेना आता पूर्णपणे ढासळलेली आहे हे यावरून स्पष्ट होतं. दोन हजार एकोणीसमध्ये जनादेशाशी केलेली बेईमानी आणि सत्तेच्या लालसेपायी केलेली भाजपासोबतची फूट याचे परिणाम uddhav thackeray कायम भोगत राहणार हे यावरून स्पष्ट होतं. नेत्यांमध्ये असलेल्या अंतर्विरोधामुळे आणि गटातल्या नेतृत्वाच्या निर्णय प्रक्रियेत असलेल्या गोंधळामुळे सध्या त्याचे अनेक कार्यकर्ते आणि नेते पक्ष सोडत आहेत. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये असलेली असमाधानाची भावना आणि गटाच्या केंद्रीय नेतृत्वाशी असलेल्या तणावामुळे अनेक कार्यकर्त्यांना वाटलं की त्यांचं भविष्य उबाठा गटात सुरक्षित नाहीये. शिंदे गटाच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे आणि गेल्या तीन वर्षात केलेल्या प्रभावी कामामुळे नेते मंडळी शिंदे गटात पक्षप्रवेश करत आहेत. शिवसेना आता शिंदेंची झालीय हे यावरून दिसून येत आहे. त्यांच्या शिवसेनेने भाजपाशी तसंच अन्य सहकाऱ्यांशी मजबूत संबंध ठेवलेले आहेत. त्यामुळे शिंदे गटाची सत्ता आणि प्रभाव वाढतो आहे. शिंदे गट मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फडकवणार असा विश्वास तुम्हाला वाटतो का? उबाठा गट नेस्तनाबूत होतोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.